सो नमस्कार मंडळी, नमस्कार जय भाऊ, नमस्कार गौरव शेठ.
नमस्कार नमस्कार.
तर फायनली आज आम्ही निघालो आहे प्रीतच्या वेडिंगसाठी. तसंच तुम्ही बघितलं असेल की आम्ही प्रीतच्या प्री वेडिंगला सुद्धा ब्लॉग शूट केला होता आणि आज फायनली तो डे आला आहे की आज आमचे जे मित्र आहे, परम मित्र प्रितेश भाऊ, ते दाम्पत्य जीवनात
प्रितेश भाई यांच्या आम झूम करीने बताव ब्लॉग भाई.
आहे. तो हा बघा, हाच तो माणूस आहे काळा कपडावाला,
काय कलोटा.
काळा कलोटा जो उभा आहे, Parth, mister Parth.
या दिवसच्या सर्वात मोठा बकचोदीचे कारण असं आहे.
So welcome back Parth. Parth पण आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. थोड्याच वेळात जो नवरदेव आहे, नवरदेव बी आपल्यासोबत जॉईन केला. त्याची गाडी ऑलरेडी स्वामीनारायण पार्टी प्लॉट जवळ उभी आहे, जे मधुरम सर्कल जवळ आहे. आणि आपल्याला मिस्टर कपी कपी ठाकूर यांचा सुद्धा फोन आलेला आहे. तर आपण थोड्याच वेळात सगळ्यांना जॉईन करू, बट ऑलरेडी खूप लेट झालं आहे निघायला. सो सॉरी गाईज. आणि ठीक आहे गाईज, आपण भेटू कपिल सोबत. Bye bye guys. Kapil आपल्यासोबत जॉईन झालेला आहे.
अरे मैं ऐसा बोल रहा हूँ, वो ना फुल आगे निकल चुका है
हा भाई, कोण?
कोण तो है ना आगे अपने पास, डायरेक्ट वहां पे पलसाना के आगे निकलना है, पलसाना के आगे निकला है वो भाई, तो उसको बोल पलसाना रुक, मैं यहाँ मैं यही डाल देता, ये सब आ गया मेरा.
तेरी गाड़ी लेके. हाँ, तो पलसाना जाना ना. तू ठेवना रे. नहीं, बस पहले ही है. हाँ, तो वही बोला मैंने, तेरे को क्या डालना है? डालना पड़ेगा उसको, पूछता मैं कहाँ पर.
तर कपिल आपल्यासोबत जॉईन झालेला आहे
ये वर राजा का मिलता है.
फायनली. वराजा कुठे?
तू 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 रेकॉर्ड चालू राख Venue मध्ये नाही का.
Yes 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 yes.
आणि कप्या काय कप्याने आम एक सण करते हात ना मामू बाजू हात ना
हा सर गाईज, कप आपल्यासोबत नवरदेव सुद्धा आलेला आहे. ओय साईड वर, साईड वर.
नाही, तो पुढे भरेल.
तर नवरदेव आपल्यासोबत फायनली जॉईन झालेला आहे.
जरा हवे टाइम होईल ना. सीएनजी कुठे पुढे सांग.
मी आडे टाकेले आहे देख समोर आहे देख
आणि दुसरा पलसाना.
पहिले सांगा ना, याने बी सांगा.
अरे पलसाना आहे ना रे,
म्हणे आत्तेरी जोमावणी म्हणून बाकी तर मी पलसाना टाका होतो.
कळलं का?
चल डायरेक्ट पलसाना टाकू.
चल मग जाऊ दे.
चला बाय बाय प्रितेश, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
बंटी भाऊ
हा, तुम्ही थांबून घ्या.
बंटी दादा
त्रास नको देऊ त्याला, तू त्याला त्रास नको देऊ.
नमस्कार नमस्कार.
बंटी दादा ओ दीदी मोठे माणसं.
हो हो ताई साहेब, हो माईक लाव, माईक लाव फटाफट.
बागे येऊ दे.
माईक आम्ही आहेत आमच्यासोबत. फायनली सीएनजी वर पोहोचलो आहेत, सीएनजी भरण्यासाठी.
मी काय म्हणतो जांगेत पेरून आला असत.
ठीक आहे, ओके, भेटू.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया. तर गाईज फायनली आम्ही निघालोय आता सीएनजी वगैरे भरून आणि आम्ही हायवेला लागून लागलोय आता. सॉरी, थोडी माझी मराठी पण सोबत सोबत माझी मराठी थोडं गुजरातीमध्ये आणि
आणि सांगा सांगा लागली बी नाही
नमस्कार, चल माफी माग.
मराठीमध्ये थोडं कन्फ्युजन होतं. तर आम्ही निघालो फायनली. तर तुम्ही ब्लॉग नक्कीच पहा, खूप तुम्हाला मजा येईल दोन दिवस,
पण लोक बोक लोक का पाहतील तुझे जाव्या.
कारण की I am a celebrity.
हा.
Okay, me celebrity आहे, स्वतःला मानतो मी सेलिब्रिटी.
ओरी ओरी सस्ता ओरी
पण सेलिब्रिटी बेल्ट लाव ना.
आता लावून दिल ना बेल्ट, त्यात काय.
सस्ता ओरी.
तर फायनली काय आपण भेटू. प्रीत आणि माझी गाडी सुद्धा पुढे निघाली आहे. मी जयच्या गाडीमध्ये आता सध्या.
हा.
आणि कपिल आहे.
मॅट लगाई देऊ जो तो तू आपलं.
तर पार्थचे असं म्हणणं आहे की मॅप लावून द्यायला पाहिजे म्हणून.
हा मॅप लगा दो. मॅट ने मॅट.
माझं म्हणणं असं आहे माझं म्हणणं असं आहे, तुम्ही बेल्ट लावून घ्या, सुरक्षा ही आपल्यासाठी जरुरी आहे.
मॅट हा. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, मी बेल्ट लावून घेतो.
हे सोशल मेसेज दिलेला आहे मिस्टर गौरव यांनी. गौरव यांनी एकदम सोशल मेसेज दिलेला आहे.
सोशल मेसेज देऊन सन अमोल पाटील यांची गाण मारली आहे.
हे येड जवे असे ना येताना.
अमोल पाटील यांची गाण मारली आहे मेसेज देऊन सन.
तर गाईज, आज प्रीत प्रीतची हळद आहे. जसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओजमध्ये बी सांगितलं होतं की प्रीतची आज हळद आहे आणि आम्ही आता निघालो अकरा वाजा. ऑलमोस्ट खूप लेट झालेला आहे आणि प्रीत पण थोडा गरम झालेला आहे. तो म्हणतोय की तुम्ही खूप लेट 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 करताय.
आणि प्रीत भाऊ प्रीत भाऊने असा संदेश दिला आहे की कपी भाऊच्या चुत्यापणाच्या मागे लागू नका, आप गाडी थोडी स्पीड मध्ये चालवा.
हा, आणि हा जो कपिल आहे ना, तो बरोबर डिसिजन नाही घेत, कारण की त्याच्या मॅनेजमेंटमध्ये खूप
असं बोला का तू? अरे मादर चोद.
मैं तो ना सुनता भाई मेरे.
खूपच त्याच्या ह्याच्यात खूपच प्रॉब्लेम खूपच प्रॉब्लेम असतात.
अरे सच में बोला क्या ये? गाणी मारतो.
त्याने प्री वेडिंगमध्ये बी खूप काही
तू क्या गांड मारेगा, तेरी खुद मारली जाती है.
प्री खूप काही प्री वेडिंगमध्ये खूप काही त्याने पण मिस मॅनेजमेंट ठेवलं होतं प्रे- कपिलने. मी त्याला सांगितलं होतं की यावेळेस अं, लग्नाच्या टायमाला कपिलकडे काही मॅनेजमेंट देऊ नको, पण सर्व ओके होईल, आम्ही टायमावर सुद्धा पोहोचू. आणि तुम्ही प्रीतचं शूट बघा कसं होईल ते. आज आम्ही शूट करणार आहोत, मी आणि जय, आमचे दोन मेंबर्स आहेत. आर सी, तुम्ही आर सीची बॉटल म्हणजे दारूची बॉटल नका समजा, आर सी म्हणजे राहुल चौधरी. <laughs> राहुल चौधरी त्याचं नाव आहे.
नंदुरबारच्या जाने माने प्रख्यात फोटोग्राफर.
हा, आणि नंदुरबारचा तो बिपिन साई असं तुम्ही समजा, कारण की सुरतमध्ये आमच्या इथं बिपिन साई साई फोटो म्हणजे खूप फेमस आहे. एवढा पण फेमस नाही आहे, पण लोकांनी त्याला जास्त फेमस करून ठेवलंय.
गाड मारली मोठे.
तर तोच आर सी आमचा आहे, तो पण नंदुरबारचा बिपिन साई आहे. तर तो वहिनी साहेबकडे, म्हणजेच आमचे युगंधरा जे वहिनी आहेत त्यांच्याकडे काल मेहंदी होती, प्रितेशकडे सुद्धा मेहंदी होती. मी मेहंदी आपटून आम्ही निघालो आहेत आता धुळ्याला डेस्टिनेशनला. तर अं, आमचे मिस्टर दगडू म्हणजे संतोष दगडू ते पण तिथे पोहोचलेले आहेत.
संतू लंगडा बे, दगडू नाही.
अं, संतू लंगडा, <laughs> संतू लंगडा त्याचं नाव आहे. तसं तो आहे संतोष बिस्वाल, पण आम्ही त्याला संतोष.
पाणी पियो, हायड्रेट बॉडी.
आणि आज सध्या खूप गरमी झालेली आहे, तर आमच्या जय भाऊला खूप पाच पाच मिनिटात पाणी लागतं. तर बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट स्टॉपला. ओके, तोपर्यंत एन्जॉय करा. बाय बाय, पुढचे व्हिडिओज पहा. तर आम्हाला जयेश भाऊ जे आहे जरा का आमना ए, त्याला सॉरी, गुजरातीमध्ये मध्ये येते, त्याला भूक लागून गेले. तो चालू ड्राईव्हमध्ये नाश्ता पाणी करतोय. तसं तर भूक मलाही लागली आहे. जयेश भाऊ, भूक लागली आहे का?
खूपच.
एकटा एकटा जेवण करून आलाय. त्यांनी आम्हाला सांगितलं सुद्धा नाही की बाई जेवण करता की नाही असं. एवढा बेकार माणूस आहे हा. बेकार माणूस म्हणजे मॅनेजमेंटच खोट आहे. मॅनेजरच, प्रीतच्या मॅनेजरच खोटा आहे. चुकीच्या माणसाला त्याने मॅनेजर ठेवलाय. प्री वेडिंगच्या टायमाला सुद्धा असंच केलं त्याने.
इनको मैनेजर की पोस्ट पे से हटाना पड़ेगा.
उसको मैनेजर की पोस्ट पे नहीं हटाना, वो हकल पट्टी करना पड़ेगा उसको, हकालना नहीं पड़ेगा. तो गाइस, आमच्या
बॉयकॉट करना पड़ेगा.
कल से कंपनी चेंज हो जाएगी.
हा, तर मंडळी, आमचा प्रवास जो आहे तो खूप व्यवस्थित चाललेला आहे, एकदम मस्त आरामात आणि खूप एन्जॉयमेंट करतोय आम्ही गाडीमध्ये सगळेजण. दोन गाड्या ऑलरेडी प्रीत आणि अं, एक माझी गाडी ते पुढे गेलेली आहे. हा ब्लॉगर.
ये सस्ता ब्लॉगर साला.
हा
चालवलं आता ते
सस्ता ब्लॉगर हर
सस्ता
बसले होते.
बार है ना.
या बडो या बडो
अरे बाबा, बापाला घालून दिलं असतं.
अरे मी बरोबर केलं असतं.
मादर साला घंटा बराबर था.
हे सगळे बार आरोड्या मारले म्हणून गाडी स्लो केली मी.
नाही नाही, हा,
घालून दिलं असतं.
घालून दिला. आम्ही सांगता एवढा येऊन गेला तर पप्पी
आरामात घालून गा-
आरामात घालवलं असतं असं.
देतोय देतोय देतोय.
आरामात घालून दिलं असतं त्याने गाडीमध्ये.
तू गाड़ी चलाओ लौड़ा, तू गाड़ी चला था.
हा जो प्रीतेचा हा जो प्रितेशचा मॅनेजर आहे ना, आता एकदम थर्ड क्लास मॅनेजर आहे.
अरे नाही,
मेरी गाड़ी चला रहे मेरी गलती, गाड़ी गाड़ी चला में मेरी गलती है, गाड़ी चला में मेरी गलती है?
प्री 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 वेडिंग मध्ये मला प्री वेडिंग मध्ये एवढा खराब मॅनेजमेंट होता
लो लो लो
त्याने
त्याच्या.
लो मेरी गलती.
चांगला का त्याने ब्रेक दाबून दोन तो आणला होता
अम्मा
आम्ही पाच आम्ही सकाळी पाच वाजता उठायचो आणि दीड वाजता शूटला निघायचा.
बरोबर, घालून दिलं. पिढी त्याची होती. थोडं
एवढा बेकार माणूस होता.
एक्सेप्ट करना है इनको.
बिन अंग तोंड धुवायचा आलाय तो आज.
थोडं हे करायला ते तर चांगलं तुम्ही पुढे घेतलं.
तो फायनली आता आपण गाडी चालवणार आहेत, बरोबर. जय भाऊचा कॉन्सन्ट्रेट काही राहत नाही गाडीवर, तर मग आपण पार्थ आहे आपल्यासोबत.
और अभी फिलहाल थोड़ा एक लोचा होने वाला था, एक्सीडेंट होते होते बचा है,
पार्थ. हो हो आता थोडा आम्ही वाचून गेलो ना, तर मागून ट्रकवाल्याने आम्हाला ठोकून दिलं असतं, कारण ट्रकवाला खूप फास्ट होता आणि त्याच्यात जायची पण काही चुकी नाही.
नहीं तो आज हम
त्याने बी साईड लाईट दिला होता बरोबर. It's okay. नवा नवा ड्रायव्हर आहे तो, चालतात असं पण.
अभी हमारे साथ ट्रक वाले पप्पी ले लेते, पर पप्पी लेने से बच गए क्योंकि हमने तुरंत मुंह फेर लिया।
बघितलं ना तुम्ही, असं होतं कधी कधी. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होते रहते, बरोबर. तर तुम्ही बघा, आजचा ब्लॉग खूप छान येणार आहे आणि खूप एकदम मस्त. तर बाय, आपण आता गाडी घेऊ. Okay, bye. तर फायनली आता आम्ही पोचलो आहे हॉटेल दर्शन इथे. गौरव शेठ आहे. गौरव शेठ, काय म्हणता, ट्रॅव्हल माझ्यासोबत कसं वाटतंय तुम्हाला?
अमोल भाऊ, तुम आम्ही तुमच्यावर भारी भरतात. तुमची ड्रायव्हिंग म्हणजे जय भाऊ पण काही नाही त्यांच्या समोर, माहितीये का?
बस, अरे
आता जय भाऊने आमचा एक माझा जीव जाता जाता वाचला, आता मला चालला गेला असता थोडासा जीव,
पण अं, मुलगी नसताना जीव देण्यापेक्षा डायरेक्ट जीव गेलेला बरं असतं असं माझं म्हणणं आहे.
पण जाऊ जाऊ नाही दिला.
तर आता आम्ही थांबलो हॉटेल दर्शनला.
त्याच्यामध्ये गौरव वेगळी असणार.
हॉटेल दर्शन जेवण आता पोचलेलो आहे. आता इथं थोडं जेवण वगैरे करू मस्त आरामात. आमचे कल्पेश भाऊ जे आहेत ना, कल्पेश भाऊंची लागून गेले दोन चार वाट लागून एकदम मस्त
अरे बस पण त्यांची का?
एकदम. तोंड बघण्यासारखं आहे एकदम. कल्पेश भाऊचं तोंड एकदम तिकडे झालं.
बरं. अरे
तर आपण आता बघू मस्त. Bye bye. तर अं, मंडळी, दर्शन हॉटेलला आपल्याला आपल्याला जेवण काय बरोबर भेटलं नाही, तर कोणी जेवायला रेडी नाही आहे, कारण की तिथं मेनू नव्हते छान बरोबर. तर मग आता आता निघतो आहेत शुगर अँड प्राईसमध्ये. तिथे जाऊ शुगर अँड प्राईसमध्ये, मग तिथून जेवण करू आणि तिथून पुढे निघू. थोडंसंच बाकी आहे, काही जास्त दूर नाही आता हॉल. सगळे मंडळी आलेले आहे.
ये भी अपना इंटरव्यू ले रहे, अपने भी देते हैं अपना इंटरव्यू.
चला आता गाडीमध्ये बसू आपण व्यवस्थित मस्त एकदम. ओके, तर आम्ही फायनली पोचलो आहोत आता हॉलमध्ये. तुम्ही बघू शकता, हा हॉल आहे असा, हा असा हॉल आहे. आमच्या आर सी भाऊ अजून काही दिसले नाही आहे. आर सी भाऊ कुठे आहे? आर सी म्हणजे तोच, not alcohol, that is Rahul Chaudhari. Rahul चौधरीला अजून आम्ही भेटलो नाही. कुठे गेलाय काय माहिती राहुल चौधरी. अशा प्रकारे हा हॉल आहे. कुठे आहे आरसी, कुठे आहे? तर आरसी भाऊ कुठे गेला?
देखने जाओ तो मतलब सपोर्ट
आरसी भाऊ बाहेर गेला फिरायला थोडा.
आरसी कुठे गेला म्हणता का ठार आहे.
बोल रहा हूँ ऐसा. आज नाइट के लिए क्या करने का है?
तर आपले आरसी भाऊ तर काय भेटले नाही आपल्याला आता सध्या.
बारह बजेंगे, बारह बजेंगे, बारह बजे के बाद अपने बजेंगे, मतलब उसके पहले दस बजे पहले प्लानिंग करनी पड़ेगी, बंद हो जाएगा सब.
सो यार है अपना वसावा <laughs> वसावा और गौरव. सो गाइस, फाइनली शूट चालू हो गया है हमारा हमारे आरसी के साथ. और ये हमारा आरसी. आरसी म्हणजे दारूची बॉटल नको समझा तुम्ही. त्याचं नाव राहुल चौ त्याचं नाव रा, नाव राहुल चौधरी आहे.
वो खरंच चालू. ओके, वो मुझे नहीं पता था भाई.
राहुल नाव चौ राहुल नाव राहुल चौधरी. तुम्ही आरसी म्हणजे ठीक आहे.
पाटील ए भाई पाटील मजा लिहिला होता थोडीशी, काय हरकत नाही.
तर नंदुरबारचे बिपिन साई, जसं मी तुम्हाला गाडीमध्ये बोललो होतो त्यांच्याविषयी दोन लाईन बोललो होतो मी.
आमच्या पुण्याच्या पाटील पाटीलवाड्यामधून आलेला एकटा माणूस.
बसा, त्यांच्याप्रती आम्हाला प्रेम आहे आणि आमच्या पण त्यांच्याप्रती प्रेम आहे.
प्रेम म्हणजे त्यांच्याकडनं शिकायला खूप काही भेटलंय.
तर धन्यवाद.
<laughs> त्यांनी गॉगल लावला म्हणून मी पण लावून घेतलं.
शूट चालू झालं आहे, तुम्ही बघू शकता आमचा पियुष भाऊ, फ्युचर फ्युचर सेमी बिपिन साई आहे तो, <laughs> फ्युचर सेमी बिपिन साई. <laughs> तर अशा प्रकारे काय हळदीचे डेकोरेशन आहे आणि हा पार्थ आहे जो सेटअप लावतोय. पार्थ, कैसा चल रहा है सेटअप?
सेटअप में ऐसा है कि बोर्ड कहीं मिल नहीं रहा है. अब सोच रहा हूँ कि लाइट कहाँ से लगाऊं.
Okay okay
नमस्कार.
ये अपना भाई है. ए एकदम लास्ट लास्ट में रेडी, लास्ट लास्ट में रेडी हो गया है,
कृपया को छोड़ने का नहीं.
लास्ट लास्ट में रेडी हो गया है भाई. सो
घेऊन आलो होतो आम्ही.
हे आमच्या वहिनी साहेब आहेत. तर फायनल वहिनी कसं होतं मग आज आपण नाही टाकतो ना, तुम्ही उद्या बघा, तुम्ही हसून हसून अं, बस बंद करो बंद करो ऐसा करोगे तू.
टाकत तर काही नाही तुम्ही बीटीएस. बघितलं मी.
सो थोडा कप हा ओ हो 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 बनलाच पाहिजे प्रोग्राम.
रात्रीचा प्रोग्राम बनतोय.
तरच पाय तरच पाय गोळ्यासारखे वय वय करतील गोळ्याच्या.
ये मत डालना सारे. ए हो गया दादा.
कसं कसं कसं
नहीं, वो तेरे को कल दिखेगा.
कसं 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 गोळ्या.
ए क्या गया वो आवाज मस्त निकलता वो जला.
अरे भाई भाई
क्या गया जला?
मोबाईल पूर्ण खाली करून आलोय भाई. आरसी पुरा मोबाईल खाली आहे भाई.
तर अशा प्रकारे आम्ही प्रितेश भाऊंचं शूट आणि वहिनी साहेबांचे सोलो पिक्चर्स, कपल पिक्चर सगळे घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. Because shoot करताना आम्हाला बी टी एस नाही घेतला आलं, त्याच्यासाठी सॉरी. तर तुम्ही फायनल फोटोज आपले बघू शकता प्रितेश आणि युगंधरा वहिनीचे, ते कसे शूट झाले ते. धन्यवाद.